मध्य वैतरणा धरणातून अचानक सोडलेल्या विसर्गामुळे एक व्यक्ती गेली वाहून, एकाला वाचवण्यात ग्रामस्थांना यश, तर बेपत्ता व्यक्तीचा शोध सुरू. मध्य वैतरणा धरणाबद्दल कोणतीही पूर्वसूचना न देता अवचित मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आल्याने बेसावधपणे येथील लोखंडी सांगाड्यावरून मार्गक्रमण करणारे भास्करनाथा पाधीर वय वर्ष चाळीस, रुचिका भाऊ पवार वय वर्ष आठ हे दोघेही पाण्याचा प्रवाह वाढल्याने वाहून गेले असून रुचिकाला वाचवण्यात यश आले आहे. मात्र भास्कर पाधीर यांचा तपास लागला नसून ग्रामस्थांच्या मदतीने तपास सुरू आहे. भास्कर पाधीर व रुचिका पवार हे सावर्डे येथील रहिवासी असून ते कसारा येथून आपल्या घरी परतत असताना शनिवारी दिनांक सात रोजी ही दुर्दैवी घटना घडली आहे. सरकारी माहितीनुसार दिनांक सहा रोजीच्या रात्री उशिरापर्यंत मध्य वैतरणा धरणातून विसर्ग करण्यात आला नव्हता. मात्र संध्याकाळच्या सुमारास धरणाच्या खाली असलेल्या गावांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता मध्य वैतरणा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला आहे व अशी दुर्घटना घडली असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.